आज महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्री माननीय सुधीरजी मुनगंटीवार यांना एक निवेदन मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदेच्या वतीनं या ठिकाणी उपविभागीय अधिकारी वणी यांच्या माध्यमातून पाठवण्यात आले. त्या निवेदनाचा विषय असा आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे अत्यंत हालाकीच्या आणि गरीब परिस्थितीत जन्मून सुद्धा त्यांनी मराठी भाषा आणि मराठी साहित्य हे साता समुद्राच्या पलीकडे नेऊन आपली मराठीची पताका रोवली. त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस हा मराठा सेवा संघाच्या वतीने गेल्या तीस वर्षापासून जागतिक मराठी भाषा दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. हा एक ऑगस्ट हा जागतिक मराठी भाषा दिवस शासकीय स्तरावरून महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वत्र सर्वत्र राबवण्यात यावा अशा प्रकारची विनंती या निवेदनातून महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक विभागाला या ठिकाणी करण्यात येत आहे. धन्यवाद.
ती मराठी भाषा दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात साजरी केली जाते, परंतु मराठा सेवा संघाच्या माध्यमातून तीस वर्षापासून ही सतत जयंती मराठी भाषा दिन म्हणून साजरी करण्यात येत आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने शासकीय स्तरावर ही जयंती करण्यासाठी शासकीय आदेश काढावा आणि अण्णाभाऊ साठे यांनी दलितांसाठी, शोषितांसाठी, पीडितांसाठी जे काही साहित्य लिहिलं त्या साहित्याची दखल घेऊन आणि ते साहित्य साता समुद्रापलीकडे पोहोचवलं आणि समाजामध्ये एक नवीन विचारची पेरणी केली, अशा अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावं अशी सुद्धा मी या निमित्ताने मागणी करतो आणि सरकारने त्यासाठी केंद्र सरकारकडे ठराव पाठवावा.